श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र निधी समर्पण गृह संपर्क अभियानासाठी मोर्शी येथे भव्य बाईक रॅली काढण्यात आली. सर्वप्रथम गौरक्षण मैदान निखिल ओझा यांच्या श्रीरामाच्या पुतळ्याचे पूजन करून हारार्पण करून महाआरती करण्यात आली. सदर महाबाईक रॅली रामजी बाबा चौक, गुजरी बाजार, गांधी चौक, मंत्री मार्केट, जयस्तंभ चौक, पेठपुरा, गिट्टी खदान, Vivekanand colony, Samarth colony, S T bus स्थानक, शिवाजी चौक, संपूर्ण मोर्शी शहरमध्ये ठिकठिकाणी रोडवर सुबक रांगोळ्या टाकून रॅली बाईक स्वारांचे फुले टाकून स्वागत करण्यात आले व श्री राम प्रभूंचे पूजन करण्यात आले. असेच पूजन छत्रपती शिवाजी चौक मोर्शी येथे पूजन व महाआरती करण्यात आली. या रॅलीला यशस्वी करण्याकरिता बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय सेवा संघ, भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते मोर्शी शहर ग्रामीण यांचे सहकार्य लाभले व तसेच मोर्शी शहरातील युवक व युवतींचे सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभले. शिवाजी चौक येथे महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांच्या हस्ते श्रीराम प्रतिमेचे पूजन करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.